पुढच्या बातमीकडे वळूया. शिवसेना ठाकरे गटातून हकालपट्टी केलेले सुधाकर बडगुजर हे शेकडो समर्थकांसह mumbai मध्ये दाखल झालेत. थोड्याच वेळात भाजप प्रदेश कार्यालयामध्ये बडगुजर यांचा पक्षप्रवेश होणार आहे. बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला भाजप आमदार seema hire यांचा विरोध होता, मात्र त्यांचा विरोध झुगारून सुधाकर बडगुजर यांचा पक्षप्रवेश होणार आहे. माजी मंत्री babanrao gholap, माजी महापौर ashok murtadak, माजी महापौर nayana gholap यांच्यासह शेकडो समर्थक भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ यांच्याकडून. अभिषेक, कशा प्रकारे कार्यक्रम हा असणार आहे, काय नियोजन आहे, कोण प्रमुख, कोणाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडतोय?
थोड्याच वेळात बडगुजर जे आहे ते भाजप कार्यालयामध्ये आपल्याला दाखल होताना पाहायला मिळेल आणि त्या अगोदर मोठ्या प्रमाणात आपल्याला इथं कार्यकर्त्यांची गर्दी जी आहे ती पाहायला मिळते आहे. एकूणच काही क्षणाचा अवधी आहे की जे सुधाकर बडगुजर आणि त्यांच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत हे सगळेजण भाजप कार्यालयामध्ये आपल्याला दाखल होताना पाहायला मिळेल. एकूणच nashikमधले पदाधिकारी असेल किंवा मग chhatrapati sambhajinagar इथले काही पदाधिकारी आहेत जे भाजपमध्ये आज प्रवेश करणार आहेत. एकूणच आपल्याला माहिती आहे की ज्या स्थानिक आमदार आहेत seema hire यांच्याकडनं देखील कुठेतरी विरोध जो आहे तो अजूनही आपल्याला कायम असल्याचा पाहायला मिळत आहे. मात्र पक्षश्रेष्ठींकडनं हिरवा कंदील दिल्यानंतर हा पक्षप्रवेश आपल्याला होताना पाहायला मिळत आहे. मंत्री girish mahajan यांच्याकडनं या संदर्भात कुठेतरी पुढाकार घेण्यात आला, सगळी सूत्र जी आहेत त्यांच्याकडनं हलवण्यात आली. काही नगरसेवकांचा देखील आपल्याला विरोध जो आहे तो बडगुजर यांना पाहायला मिळालेला होता. मात्र या संदर्भात बैठक जी आहे ती mumbai मध्ये आपल्याला पार पडताना पाहायला मिळालेली होती. काही नगरसेवक देखील जे मंत्री girish mahajan आहे यांच्या भेटीला आलेले होते आणि त्यानंतर त्यांचा विरोध कुठेतरी मावळताना दिसलेला होता काही नगरसेवकांसंदर्भातला. मात्र बडगुजर यांच्या संदर्भातली जर का भूमिका पाहिली तर या सगळ्या नगरसेवकांचा जो विरोध आहे तो कायम असल्याचा पाहायला मिळालेला होता आणि त्यानंतर एकूणच पक्षश्रेष्ठींसोबत एक काल रात्री बैठक पार पडली आणि या बैठकीनंतर या संदर्भातली निश्चिती झाली आहे. मात्र प्रदेशाध्यक्षांना या संदर्भातली कल्पना नव्हती हे देखील स्पष्ट होताना दिसत आहे. ते कुठेतरी अनभिज्ञ होते. सोबतच कार्यकारी अध्यक्ष असतील ravindra chavan यांना देखील या संदर्भातली कल्पना नव्हती. मात्र सकाळी कल्पना आल्यानंतर एकूणच या संदर्भातली स्पष्टता देखील येताना पाहायला मिळालेली आहे की पक्षप्रवेश हा होतो आहे.
बरं,
पक्षप्रवेशासाठी थोड्याच वेळात बडगुजर आणि त्यांचे कार्यकर्ते हे दाखल होतील आणि एकूणच मंत्री girish mahajan असतील किंवा मग ravindra chavan असतील यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश आपल्याला होताना दिसेल.
ठीक, निश्चित. धन्यवाद अभिषेक या सविस्तर माहितीबद्दल. आणि यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.